सकल आंबेडकरी चळवळीच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीसंदर्भात दादासाहेब रुपवते विद्यालय येथे नियोजन बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मागच्या वर्षीच्या जयंती मिरवणुकीत इतर झेंडे आणि इतर घोषणा दिल्यामुळे जातीय ताणतणाव निर्माण झाला होता आणि आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले. त्यामुळे यंदाच्या मिरवणुकीत निळ्या झेंड्याशिवाय कोणताही झेंडा नको असे आवाहन माजी नगरसेवक अजय साळवे यांनी केले. क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणुकीची बैठक दादासाहेब रुपवते विद्यालय येथे झाली. यावेळी बैठकीचे अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. तसेच मिरवणुकीत जास्तीत जास्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची गाणी वाजवावीत. तसेच प्रत्येक मंडळाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करूनच मिरवणुकीत सहभाग नोंदवणे महत्त्वाचे आहे, असेही त्यांनी पुढे बोलताना स्पष्ट केले. यावेळी Nilkranti Chowk, Siddharthnagar, Sarjepura Kaularu, Maliwada, Nagapur, Gandhinagar, railway station, Mangal gate, Don Bosco, Savedi, Ambedkar Chowk, Bolegaon आदी भागातील कार्यकर्त्यांनी मिरवणुकीबाबत आपल्या भावना व्यक्त केला. यावेळी माजी नगरसेवक अजय साळवे, प्राध्यापक जयंत गायकवाड, अंकुश मोहिते, तुकाराम गायकवाड, निखिल साळवे, प्रतीक शिंदे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.